अखिल आदिवासी श्रीराम सेवा वारकरी संप्रदायाच्या धर्मशाळेचे आळंदीत भूमिपूजन संपन्न. रायगड जिल्ह्यातील खालापूरमधील नारंगी येथील हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज वाघुले यांच्या नेतृत्वाखाली मागील 15 वर्षापासून कातकरी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने वारकरी संप्रदायाच्या मुख्य प्रवाहात येऊन सातत्याने भजन, कीर्तन, प्रवचन व आषाढी कार्तिकी निमित्त आळंदी पंढरपूर वारीस समाविष्ट होत असतात. त्याच अनुषंगाने रायगड व ठाणे जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या सोयी सुविधेसाठी व हरिनामाच्या जागृतीसाठी आळंदीच्या इंद्रायणी काठी 2 गुंठे जागा सहकाऱ्यांच्या मदतीने धर्मशाळेसाठी हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज वाघुळे यांनी खरेदी केली होती. त्यानुसार या धर्मशाळेची पायाभरणी अर्थात भूमिपूजन सोहळा कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगडचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर व कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या हस्ते पार पडला. त्या प्रसंगी जिल्हा सहसंघटक सुरेश फराट, अरुण राऊत, अनंत मेहर, गणेश खडे व रायगड जिल्ह्यातील आदिवासी बांधव या भूमिपूजन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने आळंदी येथे सहभागी झाले होते.
श्रीराम सेवा वारकरी संप्रदाय संस्था, नारंगी, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या संस्थेच्या वतीने आज आळंदी देवाची माऊलीच्या भूमीमध्ये इंद्रायणीच्या काठी आदरणीय हरिभक्त काशीनाथ महाराज वाघोळे यांच्या नेतृत्वाखाली रायगड, ठाणे या परिसराच्या वतीने आज गेल्या 15 वर्ष थेंबा थेंबाने साचवलेला पैसा आदिवासी गोरगरिबांना एक दिशा देण्याच्या दृष्टिकोनातून संप्रदायाच्या माध्यमातून आज आळंदी येथे आज धर्मशाळेच्या भूमिपूजन पायाभरणीचा कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले कर्जत तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर शेठ थोरवे, शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख सहसंघटक आमचे मित्र वरई ग्रामपंचायतीचे सरपंच, त्याचप्रमाणे उत्कृष्ट असे मृदुंगमणी सुरेश महाराज फराट, त्याचप्रमाणे बदलापूर कानोरचे सरपंच अरुण राऊत, त्याचप्रमाणे आगरी समाज पुणे जिल्हा अध्यक्ष जरी बदलापूरचे असले तर या ठिकाणी ते राहतात, अनंत मेहर साहेब. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर आलेले गणेशजी खडे, वारकरी संप्रदायामधले सर्व बंधू भगिनी आणि महिला. वास्तविक पाहता आज खऱ्या अर्थाने या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र शेठ थोरवे हे उपस्थित राहणार होते, परंतु अचानक बैठक लागल्यामुळे आणि पनवेलला मोदी साहेब येत असल्या कारणाने त्यांना तिकडे जावं लागलं, परंतु त्यांचे मोठे बंधू मनोहर शेठ थोरवे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थाने याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. जन्माला आल्यानंतर मरेपर्यंत तुम्ही जन्म दिल्याच्या नंतर तुम्ही किती चांगलं काम करताय हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. पैसा येत असतो, पैसा जात असतो, परंतु गेल्या अनेक वर्षापासून जर आपण बघितलं, कातकरी समाज, आदिवासी बांधव काबाड कष्ट करून अनेकांनी त्यांच्या हाताने, त्यांच्या पायाने, त्यांच्या शरीराच्या कष्टाने अनेक लोकांना श्रीमंत केले, अनेकांची शेती फुलवली, अनेकांचे संसार उभी केली, परंतु आदिवासी समाज मात्र व्यसनाने ग्रासून त्याची काही उन्नती कधीच झाली नाही. परंतु आदिवासी समाजामध्ये वाघोळे महाराजांसारखा माऊलीच्या कृपेने सद्बुद्धी देऊन प्रवचन, कीर्तन, हरिनामाच्या माध्यमातून समाजाला एकत्र करून व्यसनापासून मुक्ती करून हरिनामाचा जिव्हाळा लावून आज गेली 15 वर्ष श्रम करून, काबाड कष्ट करून आळंदीला इंद्रायणीच्या काठी या ठिकाणी 2 गुंठे जागा घेऊन या ठिकाणी धर्मशाळा उभा करण्याचा त्यांनी जो मानस केला, परंतु सर्व समाजाच्या महाराष्ट्रामधल्या सगळ्यांच्याच धर्मशाळा झाल्या, परंतु आदिवासी समाजाची रायगड जिल्ह्यामध्ये धर्मशाळा आळंदी इथे उभे होत असताना ज्यावेळेला ही गोष्ट माझ्या ध्यानामध्ये आली त्यावेळेला माझंही मन भरून आलं की आपण सुद्धा या समाजाचं काहीतरी देणेकरी लागतो आणि या समाजाला व्यसनापासून मुक्त करण्याची भूमिका आदरणीय हरिभक्त पारायण वाघोळे महाराजांनी घेतली. खरोखरच समाजाचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पुढील काळामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल, ठाणे असेल, रायगड जिल्हा असेल, संपूर्ण आदिवासी व्यसनापासून मुक्त होऊन वाघोळे महाराजांच्या नेतृत्वाखाली संप्रदायामध्ये कसा सामील होईल, संप्रदायामध्ये कसा येईल, यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून महाराजांची माझी पहिली ज्या वेळेला भेट झाली, महाराजांनी माझ्याकडे हा विषय जेव्हा मांडला त्या त्यावेळेला महाराजांना मी सांगितलं, आपल्या धर्मशाळेसाठी जे जे काय लागणारा निधी आहे, जे लागणारं जे कष्ट आहेत, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला सहकार्य करण्याची भावना या ठिकाणी आम्ही महाराजांना व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून आमदार साहेबांनी सुद्धा 7 तारखेला आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या वेळेला आले त्यावेळेला ही अखिल आदिवासी श्रीराम सेवा वारकरी संप्रदायाची जी संस्था आहे, आमदार साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी चेकद्वारे त्यांना देणगी त्या ठिकाणी स्टेजवरती प्रदान केलेली आहे. आणि म्हणून एवढ्यावरती आमदार साहेबांनी सांगितलं की या संस्थेला जी जी लागणारी जी काय मदत आहे ती मदत मी स्वतः आणि माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून ही धर्मशाळा उभी राहीपर्यंत ती माझी जबाबदारी आहे.